नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K. पिकतं तिथं विकत नाही या म्हणीला 21 तोफांची सलामी. कारण या म्हणीचा इतका पुरेपूर वापर आपण करतो की सांगायलाच नको. आणि मराठी माणूस तर पुरेपूर करतो आणि त्यातली त्यात गावाकडचा माणूस तर पुरेपूर या म्हणीप्रमाणेच वागतो. पण मित्रांनो, पिकतं तिथं का विकत नाही यावर मात्र कधी विचार केलाय का? खरं म्हणजे पिकतं तिथं विकत नाही असं म्हणण्यापेक्षा जिथं पिकतं तिथलं आम्ही घेत नाही असं म्हणावं लागेल. आता तुमच्या गावचं उदाहरण घ्या. तुमच्या गावातला एखादा तरुण डॉक्युमेंट काढून द्यायचं काम करत असेल, लायसन काढून देत असेल, तर तुम्ही त्याच्याकडे जाणार नाही, दुसऱ्या गावाला जाणार, तालुक्याला जाणार, तिथं जास्त पैसे देणार, पण आपल्या गावातल्या माणसाकडून काम करून घेणार नाही. आपल्या गावात कपड्याचं दुकान असतं, चपलाचं दुकान असतं, किराणा दुकान असतं, शेतकऱ्यांचा माल असतो, भाजीपाला असतो, ज्वारी, गहू सर्व काही आपल्या गावात मिळतं. पण आपण विकत घ्यायचं असेल तर बाहेरगावी जातो. आपल्याला समजण्यासाठी फक्त काही उदाहरणे या ठिकाणी दिली, पण सांगायचा मुद्दा की जिथं पिकतं तिथलं आपण घेत नाही, त्यामुळेच आपल्या लोकांची प्रगती होत नाही. आपल्या लोकांकडून आपण खरेदी करायला हवी, कारण आपल्या पैशाचा आपल्याच लोकांना फायदा होणार आहे. पण आपण तसं करत नाही. आपल्या लोकांनी पुढं जावं असं आपल्याला वाटत नाही. आपल्या गावातील आपल्याच लोकांना आपण मदत सहकार्य करायला हवं, पण आपण आपल्याच लोकांना सहकार्य करत नाही आणि वरून म्हणतो पिकतं तिथं विकत नाही. पण अरे दादा, जिथं पिकतंय तिथलं आपण घेत नाही हे खरं आहे. आपण बाहेर कुठंतरी लांब जातो, तिथं महाग हलक्या क्वालिटीचं मिळालं तरी आपण घेतो, पण आपल्या लोकांचा फायदा होऊ देत नाही. ही मानसिकता बदलायला हवी. आपल्या लोकांकडून आपणच खरेदी करायला हवी. आपल्या गावातील मुलं जर कलाकार असतील तर आपण प्रोत्साहन द्यायला हवं, कोणी समाजकार्य करत असेल तर सहकार्य करायला हवं आणि कोणी व्यवसाय करत असेल तर आपण मदत करायला हवी. एकंदरीत सांगायचं काय तर आपल्या जवळच्या आपल्या गावातल्या लोकांना मदत करायला हवी, सहकार्य करायला हवं आणि मग जिथं पिकतं तिथं विकत नाही असं म्हणायची वेळ येणार नाही. आणि त्यासाठी जिथं पिकतं तिथलं विकत घ्यायची आपल्याला सवय लावावी लागेल. धन्यवाद मित्रांनो.